मुलांनी उभं राहा, मुलांनी उभं राहा. रांगेत उभे करा मुलांना. तिसरी चिठ्ठी.
तिसरी चिठ्ठी.
13.
13 ब.
13 ओ.
13 ब.
13 ओ.
महिला जुड़ गया तुम्हारा.
चौथी.
8.
8 महिला थी क्या?
8. 9.
अभी एक बाकी है ना, एक में आप क्या आता? तीनची उठू नको.
थांबा नंदू भाऊ.
अरे बच गए, बच गए.
अरे बाप रे बाप.
पुरुष छूट गया अपना. ओबीसी पुरुष होगा अपना. तुम्हारा पुरुष होगा.
आता सर्व ऐका, आता फक्त सरळ महिलाचं वाटप म्हणजे 33 महिला 65 पैकी आरक्षण सोडतीच्या चिठ्ठ्या संपलेल्या आहेत. आता पहिल्या प्रभागात 3 महिला राहणार आहेत आणि बाकी 2 ते 16 प्रभागात 2 महिला राहणार आहेत. जिथं महिला आलेली नाही तिथं सर्वसाधारण म्हणून महिला सरळ सोड म्हणजे देण्यात येणार आहे. मॅडम सांगितलं.
हॅलो. हॅलो मॅडम, ते ओबीसीच्या जे पण आता प्रभाग महिला झाले ना, ते सर्व प्रभागाच्या.
हा सर, काय आरक्षण सोडणार?
आरक्षण सोडत प्रक्रिया जाहीर झाली, काय सांगू?
आज महानगरपालिकेची सार्वत्रिक जी निवडणूक आहे याच्यासाठी माननीय जिल्हाधिकारी तथा आयुक्त महोदया यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत पार पडली. यामध्ये एकूण 16 प्रभागासाठी 65 जागा होत्या. त्यामध्ये एकूण 33 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित होत्या. तर त्याचा जे काही रिझल्ट आला आहे तो खालीलप्रमाणे. एकूण SCसाठी 8पैकी 4 जागा ह्या महिलांसाठी राखीव झाल्या. STची एकच जागा होती, ती महिला प्रवर्गासाठी राखीव निघाली आहे.
नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये 17पैकी 9 जागा महिलांना आरक्षित झाल्या आणि सर्वसाधारण 39पैकी 19 जागा ह्या महिलांसाठी राखीव झाल्या आहेत. तर यावर जे काही हरकती सूचना असतील नागरिकांना, त्या महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये 16 ते 24 नोव्हेंबर या कालावधीत दाखल करण्यात येईल. धन्यवाद. निवडणूक निर्णय अधिकारी यांचे आदेश प्राप्त होतीलच. यामध्ये जे काही निवडणूक निर्णय अधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी दर्जाचे आणि तहसीलदार, तर यांचे जे काही जागेचे व्यवस्थापन आपण केलेलं आहे, प्रक्रिया चालू आहे अजून, होईल लवकरच पूर्णपणे.
कार्यक्रम जाहीर नाही झाला ना अजून?
हां, त्याच्या ऑर्डर नाही.
जाहीर झाला ना, तुम्ही दिलं ना आम्हाला.
ऑफिशियली ऑर्डर नाही आली अजून.
प्रोग्राम दिला ना.